नमस्कार, मी उमाजी केळुसकर. मराठी भाषा, मराठी साहित्य याविषयी शासन फार काही सकारात्मक करते आहे असे पूर्वीपासून दाखवले जात आहे, परंतु याबाबतची केवळ औपचारिकताच पार पाडली जात असल्याने महाराष्ट्रात मराठी दीनवाणी झाली आहे आणि मराठी ग्रंथ चळवळ प्रश्नांकित बनली आहे. म्हणूनच राज्यात जिल्हा ग्रंथोत्सव चटावरचे श्राद्ध ज्याप्रमाणे उरकले जाते त्या पद्धतीने उरकले जात आहेत. त्यामुळे हे ग्रंथोत्सव लोकोत्सव ठरू शकलेले नाहीत. रायगड जिल्ह्यात अलिबागेत जिल्हा ग्रंथालय व सार्वजनिक वाचनालयात आयोजित करण्यात आलेल्या 2024च्या जिल्हा ग्रंथोत्सवात कल्पना दारिद्र्याचेच प्रदर्शन पाहायला मिळाले. या ग्रंथोत्सवात साहित्यिकांचा मेळा पाहायला मिळाला नाही की ग्रंथ चळवळ वाहून नेणाऱ्या वाचकांचा मेळा तेथे सळसळताना दिसला नाही. यापूर्वीही असेच घडले आहे. 2017 साली झालेल्या जिल्हा ग्रंथोत्सवाबद्दल मी एक लेख लिहिला होता. तो रायगड टाइम्ससह इतर वृत्तपत्रांत प्रसिद्धही झाला होता. त्यावेळी जिल्हा ग्रंथालय अधिकारी धबा वळवी हे होते. त्यांच्या अपयशाचा पाढाच मी या लेखातून वाचला होता. त्यावेळी त्यांनी पुन्हाही चूक होणार नाही असे मला सांगितले होते, पण ती चूक वारंवार होत राहिली. त्यांची बदली झाल्यानंतर त्यांचे सहाय्यक असलेले अजित पवार ग्रंथालय अधिकारी झाले, परंतु तीच चुकीची वहिवाट त्यांनी चालू ठेवली. ग्रंथोत्सव हा लोकोत्सव व्हावा असे त्यांना वाटत नाही. सदर मंत्र्यांपर्यंत मी हे प्रकरण घेऊन जाणार आहे आणि पुढील वर्षी समांतर ग्रंथोत्सवही आयोजित करणार आहे. फक्त मला आपली साथ हवी. वास्तविक ग्रामीण व शहरी भागातील लोकांमध्ये वाचन संस्कृतीची वाढ व्हावी या हेतूने राज्य सरकारच्या सांस्कृतिक धोरण 2010नुसार प्रत्येक जिल्ह्यात 2011 पासून ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात येते. ग्रंथप्रेमींना एकाच ठिकाणी विविध ग्रंथ प्राप्त व्हावेत, प्रकाशक व ग्रंथविक्रेता यांना ग्रंथ विक्रीसाठी एकाच ठिकाणी आवश्यक ती सुविधा उपलब्ध व्हावी, साहित्यिक कवी यांना व्यासपीठ मिळावे हा ग्रंथोत्सव आयोजनाचा मुख्य उद्देश आहे. ग्रंथोत्सव यापूर्वी महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्या सहकार्याने जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने राबवण्यात येत होता. परंतु ग्रंथोत्सवाची योग्य अंमलबजावणी होत नसल्याच्या कारणावरून 2016पासून हा ग्रंथोत्सव उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला आणि त्याची अंमलबजावणी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत होऊ लागली. पण आता जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयांकडे ग्रंथोत्सव येऊनही ते ग्रंथोत्सव घेण्यात कुचकामी ठरत असल्याचे दिसून येत आहे. आपल्या रायगड जिल्ह्याचंच उदाहरण पुरेसं आहे. रायगड जिल्ह्यात पहिला ग्रंथोत्सव 2011 साली 18, 19, 20 डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्या सहकार्याने रायगड जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने अलिबाग येथील जारह कन्या शाळेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. तत्कालीन जिल्हा माहिती अधिकारी विजय पवार व कर्मचारी वर्गाने चांगली मेहनत घेऊन तो यशस्वी केला. त्यासाठी महाराष्ट्रातील चांगले साहित्यिक, कवी तर आलेच, पण स्थानिक कवी, साहित्यिक, पत्रकार यांना व्यासपीठ दिले गेले. या संयोजनासाठी त्यांनी विविध संघटनांचे सहकार्य घेतले. त्यानंतर प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी सुहास नेवासकर यांच्या कारकिर्दीत रोहा पनवेल येथे ग्रंथोत्सव आयोजित करण्यात आले. पण तेव्हापासून या ग्रंथोत्सवास घसरण लागली, कारण ग्रंथोत्सवाची औपचारिकता पार पाडली जाऊ लागली होती. त्यात साहित्यिकांपेक्षा राजकारण्यांना महत्त्व आले. 2015 साली जिल्हा माहिती अधिकारी राजू पाटोडकर यांच्या कारकिर्दीत त्यांनी उद्योगांच्या प्रायोजकत्वाखाली डोंगरे हॉलच्या आवारात झालेल्या ग्रंथोत्सवाला भव्यता आणायचा प्रयत्न केला. त्यांनी ग्रंथदिंडीत चक्क TV star आणून गर्दी खेचण्याचा प्रयत्न केला, पण या प्रयत्नात प्रेक्षक मिळाला आणि वाचक हरवला अशी परिस्थिती झाली. त्यानंतर 2016 साली जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाकडे ग्रंथोत्सवाचे आयोजन गेल्यानंतर जिल्ह्यातील या ग्रंथोत्सवाची अधोगती सुरू झाली. जिल्हा ग्रंथालय अधिकारी प्रतिभा ताटे यांनी 27, 28, 29 जानेवारी रोजी डोंगरे हॉलच्या आवारात आयोजित केलेल्या ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने जिल्ह्यातील साहित्यिक, ग्रंथरसिक तसेच विविध साहित्य संघटनांना विचारात न घेण्याची मनमानी सुरू केली. हे मनमानीचे सूत्र त्यांनी नवे जिल्हा ग्रंथालय अधिकारी धबा वळवी यांच्याकडे दिले. त्यामुळे 2017च्या 22 व 23 नोव्हेंबर रोजी झालेल्या ग्रंथोत्सवात साहित्यिक, कवी यांच्यापेक्षा प्रशासकीय अधिकारी आणि मोजक्या पत्रकारांना उजवे माप दिले गेले आणि या आयोजनात जिल्ह्यातील पत्रकारांना, साहित्यिक, कवींना, साहित्य संस्थांना, सामाजिक सांस्कृतिक संस्था आणि अगदी वाचकांना सुद्धा विश्वासात घेतले गेले नाही. या सर्व प्रक्रियेत ग्रंथोत्सव समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी विजय सूर्यवंशी यांची याला घ्या त्याला घ्या, हा नको तो नको असे सांगून संबंधितांनी दिशाभूल केली, पण त्याचा परिणाम या ग्रंथोत्सवावर झाला आणि हा ग्रंथोत्सव अपयशी ठरला. 2024चा जिल्हा ग्रंथोत्सवही याला अपवाद ठरला नाही. ग्रंथोत्सव हे मिनी साहित्य संमेलन ठरले पाहिजे, पण आयोजकांच्या आडमुठ्या धोरणामुळे असे घडू शकले नाही. या जिल्हास्तरीय ग्रंथोत्सवाला गल्लीतल्या उत्सवाचेही स्वरूप नव्हते. गल्लीतला उत्सव आयोजित करण्यासाठीही मेहनत घेतली जाते, पण या जिल्हा ग्रंथोत्सवासाठी फार मेहनत घेतली आहे असे दिसले नाही. ग्रंथोत्सव समितीच्या समन्वय समितीच्या किती बैठका झाल्या, त्यात कोणाकोणाला बोलवण्यात आले हेही गुलदस्त्यात आहे. या ग्रंथोत्सवाचा प्रचारच योग्य प्रकारे करण्यात ही समिती कुचकामी ठरली आहे. अशाने जिल्ह्याच्या ग्रामीण व शहरी भागातील लोकांमध्ये वाचन संस्कृतीची वाढ कशी होणार? शासकीय ग्रंथोत्सव लोकोत्सव केव्हा होणार? जिल्हा माहिती कार्यालयाने या ग्रंथोत्सवाच्या गोडगोड बातम्या दिल्या असल्या तरी जिल्हा ग्रंथोत्सवात रायगड दिसायला हवा होता, पण अलिबागही दिसला नाही, ही शोकांतिका आहे. म्हणूनच मी जिल्ह्यातील साहित्यिक, साहित्य संस्था आणि वाचकांच्या सहकार्याने समांतर ग्रंथोत्सव आयोजित करणार आहे. यासाठी एक रायगडकर म्हणून मला आपली साथ हवी आहे.